Audio Jungle.
सिद्धगिरी रुग्णालयात दुर्बिणीच्या सहाय्यानं महाराष्ट्रातली पहिली बायपास शस्त्रक्रिया यशस्वी. सिद्धगिरी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर, कणेरी इथं अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं महाराष्ट्रातली पहिली दुर्बिणीद्वारे बायपास शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली आहे. कोल्हापुरातील पासष्ट वर्षीय रुग्ण, जो दीर्घकाळापासून किडनी विकारानं त्रस्त होता आणि एक दिवस आड डायलिसिस घेत होता, त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि बायपास शस्त्रक्रिया अत्यावश्यक बनली. सिद्धगिरी रुग्णालयाचे हृदयरोग आणि शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर सयाजीराव सरगर यांच्याशी चर्चा केल्यानंतर ही अत्यंत जटिल शस्त्रक्रिया करण्याचं ठरवण्यात आलं. दुर्बिणीच्या साहाय्यानं इंटरनल मॅमरी आर्टरी काढून छातीच्या डाव्या बाजूला छोटा छेद देऊन बायपास शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. परंपरागत हृदय शस्त्रक्रियेत छातीच्या समोरच्या भागात मोठा छेद घेऊन स्टर्नम नावाचं हाड कापून हृदयावर ऑपरेशन करावं लागतं, ज्यामुळे रुग्णाला अधिक रक्तस्राव, वेदना आणि दीर्घकालीन विश्रांती गरजेची असते. मात्र दुर्बिणीच्या साहाय्यानं बायपास सर्जरी केल्यामुळे शस्त्रक्रियेनंतर रक्तस्राव कमी होतो, वेदना कमी होतात आणि रुग्ण लवकर बरा होतो. याबाबत माहिती देताना सयाजीराव सरगर यांनी सांगितलं, ही शस्त्रक्रिया केवळ तंत्रज्ञानाची नव्हे तर सिद्धगिरी हॉस्पिटलच्या कौशल्याची आणि सेवाभावी वृत्तीची साक्ष देणारी आहे. महाराष्ट्रात प्रथमच अशा प्रकारे दुर्बिणीच्या सहाय्यानं हृदय बायपास शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. सिद्धगिरी हॉस्पिटल हे नफा तोट्याच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागातल्या रुग्णांना जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा पुरवण्याच्या दृष्टीनं कार्यरत आहे. या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे आता हृदयाच्या जटिल शस्त्रक्रिया कमी खर्चात सुरक्षित पद्धतीनं ग्रामीण भागात उपलब्ध होतील. या ऐतिहासिक यशाबद्दल पत्रकार परिषद घेण्यात आली, जिथं डॉक्टर सयाजीराव सरगर, डॉक्टर शंतनू पालकर, डॉक्टर प्रकाश भरमगौंडर, वैद्यकीय अधीक्षक विवेक सिद्ध, कुमार चव्हाण, राजेंद्र सिद्ध, अमित गावडे यांच्यासह हॉस्पिटलचे अन्य अधिकारी, वैद्यकीय तज्ज्ञ उपस्थित होते. ही प्रगत उपचार पद्धती सामान्य नागरिकांसाठी सहज उपलब्ध करून देण्याच्या सिद्धगिरी हॉस्पिटलच्या ध्येयाचा हा आणखी एक टप्पा आहे. ज्या रुग्णांना हृदयविकार आणि बायपास शस्त्रक्रियेची गरज आहे, त्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. Artha Rajya News Marathi साठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी नीता गायकवाड.